नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रुळावरील माणसाला वाचवण्यासाठी मुंबईकरांनी ढकलली अख्खी ट्रेन. मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलमध्ये अपघाताच्या घटना सातत्याने पाहायला मिळतात. यामध्ये अनेकांनी जीव देखील गमवावा लागतो. अशातच नवी मुंबईत लोकल अपघाताची भीषण घटना समोर आली आहे. लोकलमध्ये चढताना एक प्रवासी थेट रेल्वेखाली गेल्याचा प्रकार हार्बर मार्गावरील वाशी स्थानकात घडला. त्यानंतर प्रवाशांनी माणुसकीचे एक विलक्षण दर्शन घडवल्याचं पाहायला मिळालं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नवी मुंबईतील वाशी स्टेशनचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये रेल्वे प्रवासी लोकल ट्रेनला ढकलताना दिसत आहे. एक तरुण लोकल ट्रेनमध्ये चढताना खाली पडून प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमध्ये अडकल्याचं समोर आलंय. त्यानंतर तिथे उपस्थित प्रवाशांनी ट्रेनला धक्का देत त्या प्रवाशाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. सर्व प्रवासी संपूर्ण ट्रेन ढकलण्यासाठी एकत्र जमले होते. सर्वजण चाकाखाली अडकलेल्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. सोशल मीडियावरील या व्हिडिओमध्ये प्रवासी अडकलेल्या प्रवाशाची सुटका करण्यासाठी ट्रेनला धक्का देत असल्याचं दिसत आहे. मात्र त्यांच्या प्रयत्नात ते सुरुवातीला अयशस्वी झाले. दरम्यान रेल्वेच्या क्लोज सर्किट टीव्ही फुटेजमध्ये तो माणूस समोरच्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी रुळावर उडी मारत होता. दरम्यान रेल्वे अधिकाऱ्यांनी या घटनेची पुष्टी केली की रूळ ओलांडताना हा प्रकार घडल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांनी म्हटलंय. तसेच रेल्वेने प्रवाशांना फूट ओव्हर ब्रिज आणि अंडरपास वापरण्याचं आवाहन केले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मुंबई.